नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये घेतल्या जाणारी अतिशय कमी काळात कमी खर्चामध्ये साधारणतः 30 ते 35 दिवसाला काढणीला येणारी आणि शेतकऱ्यांना चांगला नफा मिळवून देणारी दोन भाजीपाला पिकं आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ही भाजीपाला पिकं जर आता आपण घेतली तर पुढच्या महिना दीड महिन्याच्या काळामध्ये या पिकांना साधारणतः किती रुपयापर्यंतचा रेट मिळू शकतो, म्हणजे ही पिकं आपल्याला फायद्याची ठरणार आहे का, ती पिकं कोणती आहे, त्याची लागवड कशी करायची आहे, एकरी त्याचं बियाणं किती घ्यायचं आहे, सगळी माहिती आज व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ अर्धवट बघू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची विशेष गोष्ट सांगू इच्छितो की आजपर्यंत शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये आपण जेवढे काही व्हिडिओज अंदाज भाजीपाला पिकांचे शेतकऱ्यांना दिलेले, तर एकही अंदाज आपला फ्लॉप ठरलेला नाही. 100% आपले अंदाज त्या ठिकाणी खरे ठरलेले आहे. म्हणजे जेवढे अंदाज आपण दिले होते त्या त्या ठराविक काळामध्ये त्या त्या पिकांना चांगला रेट हा मिळालेला आहे, म्हणजे चांगला फायदा त्यातून शेतकऱ्यांचा हा झालेला आहे. त्यामुळे चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेलसुद्धा ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपल्या चॅनलवर असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओज येतात, त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळते. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आता डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला जी काही भाजीपाला पिकं घ्यायची आहे तर ती कोणती घ्यायची आहे, त्या पिकांना पुढच्या काळामध्ये चांगला नफा हा मिळू शकतो का, जेमतेम किती रुपयापर्यंत नफा त्याला मिळणार आहे, त्याची लागवड कशी करायची, एकरी बियाणं आपल्याला किती घ्यायचं आहे, सगळी माहिती आता जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यातलं पहिलं आणि महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजेच मेथीचं पीक. आता मेथी पिकाला डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये विशेष करून मार्केटमध्ये जास्त मागणी असते, कारण थंडीच्या दिवसामध्ये एकतर ही आरोग्यासाठी उत्तम मानली जाणारी भाजी आहे, त्याशिवाय शेतकरी मित्रांनो चवीसाठी म्हणजे खाण्यासाठी अतिशय चविष्ट आहे. त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये इतर ऋतुमानाच्या तुलनेत या भाजीला जास्तच मागणी असते. त्यामुळे डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये नक्कीच हे पीक तुम्हाला चांगला नफा मिळवून देऊ शकतं, म्हणजे प्रॉफिटेबल त्या ठिकाणी ठरणार आहे. तर मग आता मेथीची लागवड आपल्याला कशी करायची, तर दोन प्रकारे मेथी पिकाची आपण लागवड करू शकतो. एक सरी पद्धतीमध्ये हाताने शिंपून देऊ शकतो आणि दुसरी आता पेरणी यंत्रांना सुद्धा आपण मेथीची पेरणी करू शकतो शेतकरी मित्रांनो. तर दोन्ही प्रकारामध्ये एकरी आपल्याला बियाणं किती लागणार आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला चांगलं उत्पादन निघेल. तर शेतकरी मित्रांनो, सरीमध्ये हाताने जर तुम्ही मेथी शिंपणार असेल तर साधारणतः 55 ते 60 किलो बियाणं तुम्हाला त्या ठिकाणी एका एकरसाठी मेथीचं घ्यायचं आहे. आणि पेरणी यंत्रानं जर तुम्ही मेथीची पेरणी करणार असेल तर किमान 40 ते 45 किलो एकरी बियाणं त्या ठिकाणी घ्या शेतकरी मित्रांनो. एवढं बियाणं तुम्हाला घेऊन मेथीची पेरणी जी आहे तर ती करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, मेथीची उगवण झाल्यानंतर साधारणतः 15 ते 18 दिवसाच्या दरम्यान आपल्याला युरियाचा एकरी 20 ते 25 किलोचा डोस मेथी पिकाला द्यायचा आहे, जेणेकरून लवकरात लवकर वाढ होऊन पीक इथं लवकर त्या ठिकाणी काढणीला येईल. तर अशा पद्धतीनं मेथीची लागवड आपण डिसेंबर महिन्यामध्ये त्या ठिकाणी करू शकतो शेतकरी मित्रांनो. त्यानंतर नंबर 2चं जे पीक आहे डिसेंबर महिन्यामध्येच घेतलं जाणार आणि कमी काळात आणि कमी खर्चामध्ये काढणीला येणार आणि म्हणजे लवकर काढणीला येणार, तर ते म्हणजेच कोथिंबीर. मेथीप्रमाणेच कोथिंबीरीला सुद्धा दैनंदिन आहारामध्ये दररोजच म्हणजे दैनंदिन आहारातलं हे चांगलं एक पीक आहे आणि चांगली मागणी हिवाळ्याच्या दिवसामध्ये या पिकाला सुद्धा त्या ठिकाणी असते आणि उत्पादनसुद्धा या दिवसामध्ये कोथिंबीरीचं चांगलं निघतं. आता कोथिंबीरीची लागवड आपण 3 प्रकारे करू शकतो. एक सरी पद्धतीमध्ये मेथीप्रमाणे शिंपून देणे, दुसरं पेरणी यंत्रानं कोथिंबीरीची पेरणी करणे आणि तिसरं आंतरपीक म्हणून आपण इतर जी काही पिकं आहे तर त्या पिकामध्ये टोकन पद्धतीनं कोथिंबीरीची लागवड करून आंतरपीक म्हणून सुद्धा कोथिंबीरीतून चांगलं उत्पादन हे मिळू शकतो. तर शिंपून द्यायची असेल आणि पेरणी यंत्रानं पेरणी करायची असेल तर कोथिंबीरीचं बियाणं एकरी आपल्याला किती लागणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सरीमध्ये हातानं कोथिंबीर शिंपणार असेल तर साधारणतः 30 ते 35 किलो एका एकरसाठी बियाणं तुम्हाला पुरेसं आहे आणि पेरणी यंत्रानं पेरणी करणार असेल तर साधारणतः 30 किलो बियाणं तुम्ही घ्या. सरीत शिंपणार असेल तर 35 ते 40 किलो घ्या, एक 5 किलो बियाणं तिथं तुम्ही शिल्लक घ्या. तर अशा पद्धतीनं तुम्हाला कोथिंबीरीची त्या ठिकाणी लागवड करायची आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता प्रश्न आहे तो म्हणजेच बाजारभावाचा. म्हणजे आता डिसेंबरमध्ये आपण ही पिकं घेतली तर पुढच्या महिना दीड महिन्याच्या काळामध्ये या पिकांचा आणि बाजारभावाचा जो काही टायमिंग शॉर्ट आहे तो बसेल का, किती नफा याच्यातून मिळेल, म्हणजे किती भाव या पिकांना मिळू शकतो. आता जर सध्याची परिस्थिती जर तुम्ही बघितली शेतकरी मित्रांनो तर मेथी आणि कोथिंबीर जबरदस्त तेजीत आहे आणि ही तेजी जवळपास पुढचे 25 ते 30 दिवस कायम राहण्याचा अंदाज आहे. म्हणजेच ही पिकं जर तुमची पुढच्या 10 जानेवारीपर्यंत आता घेतलेली पिकं काढणीला आली तर साधारणतः तुम्हाला कोथिंबीर आणि मेथी या दोन पिकांना जुडीमागे 5 ते 7 रुपयाचा जेमतेम दर हा मिळू शकतो आणि जास्तीत जास्त दर जर आपण म्हटलं तर 8 ते 9 रुपयापर्यंतचा मिळू शकतो. शेवटी मार्केट आहे शेतकरी मित्रांनो, आवक जर जास्त झाली तर रेट तुम्हाला कमी पण मिळू शकतो आणि आवक कमी झाली तर मार्केटमध्ये तुम्हाला रेट हा जास्तसुद्धा मिळू शकतो. तर अशा प्रकारे डिसेंबरमध्ये तुम्ही ही दोन भाजीपाला पिकं नक्कीच घेऊ शकता. चांगला प्रॉफिट या पिकातून तुमचा होईल. शेवटी मार्केटवर डिपेंड आहे शेतकरी मित्रांनो. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा.